हाय, हॅलो, नमस्ते. कशा आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी सोनाली परत एकदा तुमचं माझ्या मराठी ब्लॉगमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आजचा दिवस तुम्हाला आरन आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर मी आज बनवून आजच्या रेसिपीमध्ये आहे वांग्याचं भरीत. कमी वेळामध्ये झटपट तयार होणारे वांग्याचं भरीत दाखवणार आहे. वांग्याचं भरीत बनवण्यासाठी मी पाच सहा प्र मीडियम पाच सहा प्र वांगे घेतलेले आहेत मीडियम साईजचे काटेरी. तर मी स्वच्छ पाण्यामध्ये वांगे धुवून घेतलेले आहेत. नंतर त्याला बारीक बारीक कट केलेले आहे, वांग्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत, कारण त्याच्यामध्ये काही कीड आळे असलेल्या किडा आळे असलेल्या आपल्याला दिसतात, त्याच्यामुळे मी असंच करून घेत असते. आणि ते स्वच्छ फोडी केलेल्या धुवून घेतलेल्या आहेत, कारण त्याच्यातून काळं पाणी निघते. दोन वेळा धुवून घेतलेले आहेत. नंतर जाड आकाराची कढई घेतलेली आहे, जाडसर, तिच्यामध्ये त्या फोडी टाकलेल्या आहेत. नंतर त्याच्यामध्ये एक चमचा मीठ चवीनुसार आणि नंतर तेल टाकून त्याला परतू दिलेले आहेत. चांगलं मॅश होईपर्यंत परतू द्यायचं त्याला कढईमध्ये. बघू शकता तुम्ही, खूप लवकर तयार होणारं भरीत आहे बघा, कमी वेळामध्ये, याला जास्त वेळ लागत नाही. बघा एकदम गाळ झालेलं आहे बघा, त्याला काय दोन मिनिटंही लागत नाही, दोन मिनिटातच होऊन जातं झाकून ठेवल्यानंतर त्याला. आणि मी असे वांगे घेतलेले आहेत त्याच्यामध्ये बिया कमी प्रमाणात असलेल्या. नंतर बघा तुम्ही मॅश झालेले भरीत काढून घेतलेलं आहे. नंतर त्या त्याच कढईमध्ये मी तेल टाकलेले, थोडं जास्तच टाकलेलं आहे कारण चमचमीत बनवण्यासाठी. नंतर तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी जिरे टाकलेले आहेत. मोहरी आणि जिरे तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये कांदा टाकलेला आहे. थोडा जास्त प्रमाणात कांदा घेतलेला आहे, दोन तीन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत. मस्त कांदे पण परतू द्यायचे. कांदे परतल्यानंतर त्याच्यामध्ये मी हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत दोन तीन, थोडंसं टेस्ट येण्यासाठी हिरव्या मिरच्याची. आणि मीडियम साईजचे दोन लालसर टमाटे टाकलेले आहेत. बघू शकता टमाटर टाकल्यानंतर खूप छान लागतं. बघू शकता इथे तुम्ही, असं भरीत बनवून तर बघा.
त्यानंतर थोडंसं टमाटर गळल्यानंतर तेलामध्ये मी त्याच्यामध्ये एक चमचा हळद टाकलेली आहे, बघू शकता. त्यानंतर लाल तिखट एक चमचा, एक चमचा कांदा लसूण मसाला, बस एवढंच टाकायचं. आणि आपण ते मॅश केलेलं भरीत होतं ना वांगं, सॉरी, ते टाकून घ्यायचं, बघू शकता. तर झालेलं आहे बघा आपलं वांग्याचं भरीत तयार. तर याच्यामध्ये कांद्याऐवजी हिरवी कांद्याची पात टाकली तर आत आणखीन त्याची चव वाढते, पण माझ्याकडे अवेलेबल नसल्यामुळे मी घातलेली नाही. तुम्ही घालू शकता कांद्याची पात आणि कोथिंबीर. तर चला तर मग आपलं वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. कसं झालं आहे ते कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. केलं का सबस्क्राईब?